नमस्कार मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओंकार पुन्हा एकदा घेऊन आलो नवीन ब्लॉग. आता सा सांगायला म्हणजे दिवस कधी संपले समजलं नाही, म्हणजे बाप्पांचं आगमन कधी झालं आणि आता आज विसर्जन आहे. वाईट वाटायला, लय वाईट वाटायला. एवढं बाप्पांना आपण वर्षभर वाट बघितली आणि आता बाप्पांचं आगमन होऊन आता विसर्जन आहे. आता परत साडेतीनशे दिवस वाट बघायची, लय वाईट वाटायला. चला करूया बाप्पांचं विसर्जन. बाप्पा चालले आपल्या गावाला, चला.
D J Yash Yash.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
मित्रांनो, आता बघत असाल सर्वजण विसर्जन करतात, म्हणजे असं फटाकडा वाजवायला आनंदाने करतात, तर त्यांच्या आत खूप दुःख आहे बाप्पा गेल्याचं, ते दाखवून देण्यात आले सर्वजण मस्तपैकी आनंदात फटाकड्या वाजवत बाप्पांचं विसर्जन करायला.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया.
आता जस्ट चालू सगळं बाप्पांचं विसर्जन करून लय वाईट वाटलं बाप्पांचं सोडताना. म्हणजे आता किती, आता साडेतीनशे दिवस वाट बघायला लागणार पुढच्या वर्षीची बाप्पा येण्याचं. बाप्पा लवकर या. आता घरातली ती जागा दाखवतो जिथं बाप्पा बसत होते, असं ओसाड पडल्यासारखं झाले सगळं, बघा जरा.
चुकले अमुचे काही देवा क्षमा असावी.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये टाका बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.